पटतंय? आता बघा साधी गोष्ट, आपण Saisatcharittraमध्ये साईबाबांची गोष्ट वाचतो अनेक. पटतंय? बाबा त्या मशिदीत बसलेले आहेत dwarkamai मध्ये, तिकडे त्या धुनीमध्ये ते हात खुपसतात, बरोबर? आणि तिकडे लोहारणीच्या बाळाला वाचवतात. पटलं? म्हणजेच काय, बाबांच्या ठिकाणापासून त्या ठिकाणावर जाण्यासाठी लागणारा वेळ, ते अंतर एवढंच नाही तर ती व्यक्तीसुद्धा आहे बाबांचा हात. पटतंय? नानासाहेब chandorkar काय करतात, ठाण्याच्या स्टेशनवर त्यांच्याकडे udi नाही आहे, ते तिकडचीच जमिनीतली माती उचलतात आणि त्यांच्या पत्नीच्या कपाळाला लावतात. ती लागते कोणाला? ती प्रार्थना करणाऱ्या माणसाच्या नातेवाईकाच्या मुलीला गावावरती. पटलं? अरे काळ पण आहे, वेळ पण आहे, आता बघा दिशा पण आहे. लावली जाते एका व्यक्तीला आणि फायदा होतोय तिसऱ्याच व्यक्तीचा. पटतंय? पण udi udi नाहीच आहे, ती मातीच आहे, बरोबर? म्हणजे मनुष्य वेगळा आहे, म्हणजेच काय दिशा वेगळी आहे, पण ती दिशा वाकवली. म्हणजे नानासाहेब चांदोरकरांच्या पत्नीच्या कपाळाला लावलेली udi म्हणजे ती माती ॲक्च्युली बाबांचं नाव घेऊन लावलेली. जो मनुष्य विचारायला आलाय त्याचा जो नातेवाईक तिकडे आहे गावाला, त्याची मुलगी जी आहे गावाला, त्या मुलीला त्याच क्षणाला आराम पडायला सुरुवात होते. चांदोरकरांचा बाबांवरचा विश्वास लक्षात घ्या की माझ्याकडे udi नाही आहे, ही माती आहे, पण बाबांचं नाव घेतलं तर मातीसुद्धा udi होते आणि ती काम करतेच. हा चांदोरकरांचा बाबांवरचा विश्वास. ज्या व्यक्तीने पाठवलंय त्याला माहिती आहे चांदोरकरांकडे udi असतेच, हा त्याचा चांदोरकरांवरचा विश्वास, आणि चांदोरकरांकडची बाबांची udi काम करणारच हा विश्वास. म्हणून बाबांनी दोन ठिकाणी universe बेंड केलं, हे विश्व वाकवलं बाबांनी दोन ठिकाणी, हे लक्षात घ्या. पटतंय? म्हणजे काय की असे हे तीन तीन ठिकाणी तीन गोष्टी आहेत. बाबा dwarkamai मध्ये आहेत, पटतंय? बरोबर मधोमध ठाण्यामध्ये नानासाहेब chandorkar स्टेशनवर उभे आहेत आणि त्या मुलीचं आप्त आणि मुलगी तिकडे कोकणामध्ये. पटलं? हे सगळं बेंड कोण करतंय? तो करतंय. कोणाच्यामुळे? चांदोरकरांची Shraddha आणि त्या व्यक्तीची Shraddha. श्रद्धेपेक्षाही विश्वास.